प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे, वंदे, वंदे. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. जय जवान, जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा, प्रजासत्ताक दिनाचा. भारत माता की, भारत माता की.
आज आपण आपल्या जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा टाकरखेडे येथे भारताचा 75वा प्रजासत्ताक दिवस मोठ्या उत्साहात साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने आपल्या शाळेच्या प्रांगणात उपस्थित आपल्या गावातील प्रथम नागरिक सरपंच साहेब, उपसरपंच ताई, ग्रामपंचायतचे सर्व पदाधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, गावातील विविध संघटना, सर्व शासकीय कर्मचारी, आमच्या जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षकवृंद, माध्यमिक शाळेचे सर्व मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी, आबाजी मोहन इंटरनॅशनल इंग्लिश स्कूलचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, त्यांचे सर्व शिक्षकवृंद, आपल्या गावातील पोलीस पाटील ताई, आपल्या गावातील आशा वर्कर ताई, अंगणवाडी सेविका, अंगणवाडीच्या मदतनीस, गावातील सर्व शिक्षकप्रेमी नागरिक, सर्व सन्माननीय सदस्य, आपल्या सर्वांचं मी जिल्हा परिषद शाळेच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. आपल्या आजच्या प्रजासत्ताक दिनाचं आपल्या शाळेचं ध्वजारोहण आपल्या गावातील आमच्या जिल्हा परिषद शाळेतील शालेय व्यवस्थापन समितीचे सदस्य दादासो मनोहर विश्वासराव पाटील यांनी करावं असं मी त्यांना निमंत्रण देते.
आदरणीय दादासाहेब, आज आमच्या शाळेत ध्वजारोहण तुमच्या हस्ते करावे अशी शाळेच्या वतीने नम्र विनंती.
जन गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गावे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निर्भयाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्ली गेली तख्त राखितो महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हरसाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा.
जय जवान, भारत माता की, भारत माता की. एक साथ विश्राम.
वेदमंत्राहून अम्मा, वेदमंत्राहून अम्मा, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. माऊलीचा मुक्ततेचा, माऊलीचा मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, यज्ञ झाला भारती. त्यात लाखो वीर देती, त्यात लाखो वीर देती, जीवितांच्या आहुती, जीवितांच्या आहुती. आहुतींनी सिद्ध केला, आहुतींनी सिद्ध केला. मंत्र वंदे मातरम, मंत्र वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. याच मंत्राने मृतांचे, याच मंत्राने मृतांचे राष्ट्र सारे जागले, राष्ट्र सारे जागले. शस्त्रधारी निष्ठुरांशी, शस्त्रधारी निष्ठुरांशी शांतिवादी झुंजले, शांतिवादी झुंजले. शस्त्रहीना एक लाभे, शस्त्रहीना एक लाभे. शस्त्र वंदे मातरम, शस्त्र वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. निर्मिला हा मंत्र ज्यांनी, निर्मिला हा मंत्र ज्यांनी, आचरिला झुंझुनी आचरीला झुंझुनी, ते हुतात्मे देव झाले, ते हुतात्मे देव झाले, स्वर्गलोकी जाऊनी, स्वर्गलोकी जाऊनी, गात यांच्या आरतीचे, गात यांच्या आरतीचे, गीत वंदे मातरम, गीत वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम. वेद मंत्राहून आम्हा, वेद मंत्राहून आम्हा, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम, वंदे वंदे मातरम.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव नित्यश्री किरण पाटील. आज 26 जानेवारी संपूर्ण भारतभर हा दिवस आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरी केला जातो. हा आपला राष्ट्रीय सण आहे. आज 26 जानेवारी 1950 रोजी संविधान लागू झाले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले व भारत प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय संविधानाचे जनक आहेत. या दिवशी झेंडा वंदन केले जातं व राष्ट्रगीत व झेंडागीत गायले जातात. सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
गुरुजन व येथे जमलेले सर्व टाकरखेडे ग्रामस्थ व माझे मित्र मैत्रिणींनो, आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाबद्दल मी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते आपण शांत चित्ताने ऐकावे ही माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव भाग्यश्री धनराज कोळी. मी इयत्ता चौथीची विद्यार्थिनी आहे. आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारताचा प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. 26 जानेवारी 1950 रोजी भारतात संविधान लागू झाले व भारत प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. या दिवशी झेंडावंदन केले जाते, राष्ट्रगीत व झेंडागीत गायले जाते. सर्वांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय भारत.
महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझे बालमित्रांनो, आज मी तुमच्यासमोर जे काही दोन शब्द सांगणार ते शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव समीक्षा प्रवीण पाटील. आज 26 जानेवारी हा दिवस आपण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करीत आहोत. आज 26 जानेवारी हा आपला राष्ट्रीय सण आहे. आज 26 जानेवारी 1950 रोजी भारतात प्रजासत्ताक आज 26 जानेवारी हा दिवस संविधान लागू झाले व भारत प्रजासत्ताक देश बनला. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे जनक आहेत. या दिवशी झेंडावंदन केले जाते, राष्ट्रगीत व झेंडागीत गायले जाते. जय हिंद, जय भारत.
सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजळली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सर्वांना माझा नमस्कार. मी साधना सुरेश पाटील. आज 26 जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला, पण भारताला खरे स्वातंत्र्य 26 जानेवारी 1950ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एक मसुदा समिती नेमली व ती 26 जानेवारी हे संविधान अंमलात आणलेले. लोकशाही म्हणजे लोकांनी लोकांसाठी चाललेले राज्य, म्हणून आजचा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करीत आहोत. आज सर्वांना माझा नमस्कार. जय हिंद.
Good morning, everybody. Hi friend, do you know there are two types of festival? Our national festival, that is 26 January. This is our Republic Day. We celebrate this day with great joy. Our soldiers are do special contributions on this day. Our Prime Minister gave a speech and soldier are do contributions on this day. Jai Hind, Jai Bharat. Good morning, everyone. My name is Bhumika Kiran Patil. Today is 26 January and first I wish you all a very happy Republic Day. We are celebrating 75th Republic Day this year. Republic Day is a national festival of our country and 26 January 1950 the Constitution of India come into effect. We should always respect our Constitution. I am proud to be a India and I love my country. Thank you.
शतकानंतर आज पाहिली पहिली रम्य पहाट. खरोखर किती अर्थपूर्ण आणि वंदनीय अशा या ओळी आहेत. किती जणांनी लिहिले आपल्या रक्तरंजित रक्ताचे इतिहास आणि आजचा सोनियासारखा दिन आपल्यासाठी बनलाय खूपच खास. 26 जानेवारी 2024 आजचा आपला प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 या दिवशी आपल्या भारताचा संविधान लागू झालं आणि आमच्या एका विद्यार्थिनीने अगदी अचूक अशी ती दिनांक आपल्यासमोर कथन करून दाखवली. कल्याणी दिनेश पाटील ही आहे. हिने भारत मातेची व्यक्तिरेखा साकारलेली आहे आणि ती तिच्या शब्दात बोलेल. भारत माता की, भारत माता की. यानंतर स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या वेशभूषेत आहे रोहित.
जय जवान, जय जवान, जय जवान.
यानंतर तन्मय मनोहर पाटील आपल्या समोर येत आहे सुभाषचंद्र बोस यांच्या भूमिकेत. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूं.
तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा.
समीक्षा पाटील. जेव्हा राजेश शर्मांना इंदिराजींनी प्रश्न विचारला, राजेश शर्मांनी प्रश्न विचारला अंतराळातून, "क्यों शर्मा जी, कैसा लगता है अपना इंडिया?" काय विचारलं? "क्यों शर्मा जी, कैसा लगता है अपना इंडिया?"
सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा.
तेव्हा इंदिराजींनी म्हटलं, "सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा." अशा इंदिराजींच्या व्यक्तिरेखेत होती समीक्षा पाटील. यानंतर आपल्या हिंदू धर्माचे उपासक स्वामी विवेकानंद. जेव्हा प्रत्येक धर्माचे धर्मग्रंथ एकमेकावर रचले गेले, तेव्हा स्वामी विवेकानंदांनी आधी गीता रहस्य ठेवला, त्यानंतर कुराण, बायबल असे विविध धर्मग्रंथ ते त्या त्या धर्मासाठी पूजनीय आणि वंदनीय आहेतच. तेव्हा सर्वांनी म्हटलं की आमचा धर्मग्रंथ वरती आहे, तर त्याची सर्वप्रथम पूजा केली जाईल. मग स्वामीजींनी एकच उत्तर दिलं, "ठीक आहे, तुमचे सर्वांचे धर्मग्रंथ तितकेच वंदनीय आहेत. मी फक्त एकच करतो की आता माझा जो धर्मग्रंथ आहे गीता, तो गीता मी फक्त काढून घेतो आणि मग तुम्ही आपापले ग्रंथांचा किती वंदन करतात ते मी बघेल. त्यांनी गीता सरकवताच सर्व धर्मग्रंथ म्हणजे पाया काढण्याबरोबर सर्वच खाली कोसळले. म्हणजे हिंदू धर्माचे उपासक आणि सर्वप्रथम पहिले पहा, पहिले अशी पद्धत होती की माय फ्रेंड, माय फ्रेंड असं म्हटलं जायचं. पण सर पहिले शिकागो येथील धर्म परिषदेतील स्वामी विवेकानंदांनी भाषण दिलं, "यहाँ पे आए हुए सभी मेरे देशवासियों" तर म्हटलंच, पण "तमाम मेरे भाई और बहनों" असा शब्द आल्याबरोबर टाळ्यांचा कडकडाट झाला आणि तेव्हापासून बंधू आणि भगिनींनो म्हणण्याची पद्धत निर्माण झाली. असा स्वामी विवेकानंद एका त्याचं नाव आहे धरमसिंग गण्या जाधव.
नमस्कार.
आणि त्यानंतर आता येत आहेत सर्वात महत्वाची भूमिका, छत्रपती शिवाजी महाराज.
शिवाजी महाराज की.
शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. शिवबा, कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. तो लवकर परत घ्या, अशी सिंह गर्जना करणाऱ्या शिवबांच्या मातोश्री जिजामाता आपल्या समोर येत आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, ही घोषणा तयार होण्यासाठी तब्बल 400 वर्षांचा कालावधी लागला. पहिले काय होतं? जय भवानी जय शिवाजी. शिवाजी हा एकेरी उल्लेख हा योग्य वाटत नव्हता, तर जय भवानी जय शिवाजी हे जाऊन जय जिजाऊ जय शिवराय येण्यासाठी 400 वर्ष पाहावे लागले आणि मग शिवरायांना आदरार्थी संबोधन करण्यात आलं आणि मग आताची घोषणा असते जय जिजाऊ. यानंतर शिवबाचा छावा शंभूराजे.
नमस्कार.
सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजीन दात ही जात मराठ्यांची अशी सिंह गर्जना करणारा आमचा शंभूराजे. यानंतर कस्तुरबांच्या भूमिकेत आहे आपल्या स्वतंत्र भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील.
नमस्कार. मेरी झाशी नहीं दूंगी.
मेरी झाशी नहीं दूंगी असं इंग्रज सरकारला ठणकावून सांगणाऱ्या झाशीची राणी. तदनंतर येत आहेत शिक्षणाची दारे सर्वांसाठी खुली करून देणाऱ्या, आज आम्हाला या जागेवर, आम्हाला म्हणजे आपणा सर्वांना या जागेवर उभे राहण्यासाठी प्रवृत्त करणाऱ्या अशा सावित्रीबाई फुले. ज्योतिबांनी सावित्रीबाईंकडून अ आई अशी शिक्षणाची शिकवून शिक्षणाची दारे खुली करून दिली. यानंतर आपल्या भारतातील पहिल्या महिला डॉक्टर ॲनी बेजंट.
नमस्कार.
कुष्ठरोगांच्या सेवेसाठी आपलं सर्वस्व दान करणाऱ्या अशा मदर टेरेसा. त्यानंतर सर्व गावविशीवरील गाव दरवाजे आणि पायविहिरी यांचा जीर्णोद्धार करणाऱ्या, कदाचित क्वचित प्रसंगी नवीन बांधून देणाऱ्या आणि प्रत्येक गावाला शिवशंकराच्या मंदिरांचा जीर्णोद्धार करणाऱ्या अशा अहिल्याबाई होळकर.
साधना सुरेश पाटील, अहिल्याबाई होळकर.
महाराणी ताराबाई.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऐश्वर्या ज्ञानेश्वर पाटील. मी महाराणी ताराबाई.
आपल्या घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धर्मपत्नी रमाबाई आंबेडकर हिच्या.
दिव्यशाली शिरसाट. नमस्कार, मी रमाबाई आंबेडकर.